shree swami samrth. तर ऐका श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय क्रमांक एक, नित्यगुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय क्रमांक दोन, कालीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय क्रमांक तीन, गुरु कोणाचे शमन होते व रक्ताची पूर्तता होते. अध्याय क्रमांक चार, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय क्रमांक पाच, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक सहा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय क्रमांक सात, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय क्रमांक आठ, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय क्रमांक नऊ, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय क्रमांक दहा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय क्रमांक अकरा, वांच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय क्रमांक बारा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय क्रमांक तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय क्रमांक चौदा, प्राणघातक गंडा तरापासून संरक्षण लाभते. अध्याय क्रमांक पंधरा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय क्रमांक सोळा, आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय क्रमांक सतरा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय क्रमांक अठरा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय क्रमांक एकोणावीस, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, तीर्थस्थळी यात पुण्य लाभते. अध्याय क्रमांक वीस, गुरुस्मरण करून मनी पूजा करे व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय क्रमांक एकवीस, मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय क्रमांक बावीस, वांझपणा दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येते.
अध्याय क्रमांक तेवीस पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय क्रमांक चोवीस भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय क्रमांक पंचवीस अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय क्रमांक सव्वीस शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय क्रमांक सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानाचा छळ दोषाची निवृत्ती होते. अध्याय क्रमांक अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तक सापडतो. अध्याय क्रमांक एकोणतीस स्त्रीछल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय क्रमांक तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय क्रमांक एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय क्रमांक बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय क्रमांक तेहतीस वचनभंग व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय क्रमांक चौतीस प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक पस्तीस हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय क्रमांक छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय क्रमांक सदोतीस मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय क्रमांक अडोतीस निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय क्रमांक एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन सौम्य होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय क्रमांक एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते.
अध्याय क्रमांक त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक चौवेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय क्रमांक पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते व बुद्धी वाढते. अध्याय क्रमांक छेचाळीस चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समबुद्धी प्राप्त होते. अध्याय क्रमांक अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय क्रमांक एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय क्रमांक पन्नास ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय क्रमांक एकावन्न सुख समृद्धी व अंती मोक्ष प्राप्ती होते. अध्याय क्रमांक बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ मिळते. प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर आपल्याला याचे फळ निश्चित मिळणार आहे. श्री गुरुचरित्राचे प्रत्येक अध्यायाचे फळ मिळेल.